हनुमान जयंतीचे तुमका खूप खूप शुभेच्छा. आज केले आंबोळी आणि चटणी. 2 पेले तांदूळ, 1 पेलो उडदाची डाळ आणि 1 चमचो मेथी 6 तास भिजत ठेवलंय. त्याच्यानंतर बारीक असा मिक्सराक लावून वाटून घेतलंय. त्याच्यात घातलंय चवीपुरता मीठ आणि 1 पळीभर तेल. असा घातलास का पीठ गरगरीत येता आणि व्यवस्थित गच्च डब्यात ढाकून ठेवायचं. सकाळी कसा गच्च ढाकून ठेवलेल्या डब्यात मस्त फुगान येला पीठ. आणि ह्याच्यो आंबोळ्यो केलात ना तर एकदम मऊ लुसलुशीत होतं आणि उन्हाळो पण भरपूर असा हो, पीठ फटकन येता. त्याच्या अगोदर एक भिडा तापत ठेवलंय. भिडा मात्र कडकडीत तापक व्हाय की पटापट आंबोळी उचलता. व्यवस्थित त्याच्यात आंबोळी घालून घ्यायची. जाड पातळ तुम्ही ठरवा. आंबोळी मध्यम होई, खूपही जाड नको आणि खूपही पातळ नको, तर त्याका मस्त अशी जाळी पडता. अश्यो आंबोळ्यो काढून घ्यावा. आमका चहा बरोबर आवडतात, थोड्यांक चटणे बरोबर आवडतात. तुमका होयो कशा बरोबर त्याच्यावर खावा, पण मऊ लुसलुशीत लागतात. करा, खावा, आवडतले आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.